मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या बातमीविषयी, जी थेट मुंबईतून समोर आलेली आहे आणि ज्याकडे सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ShivSena आणि DhanuShyaban या चिन्हाच्या वादावर गेल्या अनेक महिन्यांपासून सुनावण्या सुरू आहेत. मात्र कोर्टामध्ये तारीख पे तारीख मिळत असल्याने हा मुद्दा अजूनही तसाच प्रलंबित आहे. पण आता राजकीय हालचालींना वेग आलाय आणि या सगळ्या घडामोडींमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून घेतलेला एक निर्णय शिंदे गटासाठी मोठं डोकेदुखीचं कारण ठरत आहे. गेल्या काही दिवसांत महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, मात्र जनतेला या सगळ्याचा आता कंटाळा आलाय. अशातच खरी ShivSena कोणाची या प्रश्नावरची अंतिम सुनावणी या आठवड्यात अपेक्षित होती, पण ती आता पुन्हा पुढे ढकलण्यात आली आहे. नवीन तारीख ठरली आहे, बारा नोव्हेंबरपासून पुढील सुनावणी होणार आहे. मात्र या सुनावणीपूर्वी उद्धव ठाकरेंकडून एक महत्त्वाची मागणी करण्यात आलेली आहे. त्यांच्या वकिलांच्या टीममध्ये कपिल सिब्बल आणि असीम सरोदे यांचा समावेश असून त्यांनी सुप्रीम कोर्टाकडे एक ठोस मागणी ठेवली आहे. जोपर्यंत कोर्टाचा अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत DhanuShyaban चिन्ह आणि ShivSena हे नाव EknathShinde वापरू नयेत. उद्धव ठाकरे गटाचं म्हणणं आहे की या चिन्हामुळे आणि नावामुळे जनतेत अजूनही भ्रम निर्माण होत आहे आणि याचा राजकीय फायदा शिंदे गट घेत आहे. दुसरीकडे जर कोर्टानं या मागणीला मान्यता दिली आणि DhanuShyaban चिन्ह गोठवलं तर EknathShinde यांना पुन्हा शून्यापासून सुरुवात करावी लागेल. हे त्यांच्यासाठी मोठं आव्हान असेल. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गटानं आपली ओळख मशाल या चिन्हावरून तयार केली आहे आणि शिवसैनिकांचा पाठिंबा अजूनही ठाकरेंच्या बाजूने दिसून येतो. दसरा मेळाव्यातील प्रचंड गर्दीने हे स्पष्ट झालं होतं की खरे शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आहेत. इतिहासातही असं घडलंय. काँग्रेससारख्या मोठ्या पक्षांनाही पक्षांतरामुळे आपलं चिन्ह बदलावं लागलं होतं. त्यामुळे जर असा निर्णय यावेळी झाला तर तो महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडवू शकतो. आता सगळ्यांचं लक्ष या गोष्टीकडे आहे. DhanuShyaban चिन्ह पुन्हा ठाकरेंच्या गटाकडे परत जाणार का किंवा ते चिन्ह गोठवलं जाणार का, हे निश्चित सांगणं कठीण आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणात येणारे काही दिवस अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, DhanuShyaban पुन्हा ठाकरेंकडे परत जाईल का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. जय महाराष्ट्र.